अजित पवारांनी सोप्या भाषेत समजावला बजेट, म्हणाले महाराष्ट्राचं मन जिंकलं, निर्मला सीतारमण यांना धन्यवाद. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सलग तिसऱ्या NDA सरकारचा पहिलाच अर्थसंकल्प महाराष्ट्र आणि देशवासियांची मने जिंकणारा अर्थसंकल्प ठरल्याचं उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री ajitpawar यांनी म्हटलंय. मध्यमवर्गीय आणि नोकरदार वर्गाच्या आशा, आकांक्षा, अपेक्षांची पूर्तता करणारा, शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, सहकार, रोजगार, स्वयंरोजगार, विज्ञान, संशोधन, कौशल्य विकास, सामाजिक न्याय, महिला सक्षमीकरण अशा सर्व क्षेत्रांच्या विकासाला बळ देणारा, मजबूत विकसित भारताची पायाभरणी करणारा, देशाला विश्वशक्ती बनवण्याच्या वाटेवर नेणारा हा अर्थसंकल्प आहे. शहरी आणि ग्रामीण विकासाचा समतोल साधणारा, समाजातील दुर्बल, वंचित, उपेक्षित, मागास, अल्पसंख्याक घटकांच्या विकासावर भर देणारा एक चांगला, दूरदृष्टीपूर्ण, लोककल्याणकारी अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. तसेच या अर्थसंकल्पातून नेमकं काय मिळालं याची माहिती त्यांनी दिलेली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि NDA सरकारचे स्वप्न आहे स्वातंत्र्याच्या शतक महोत्सवाआधी हे स्वप्न पूर्ण करायचे आणि या स्वप्नपूर्तीसाठी दूरदृष्टीने हा अर्थसंकल्प सादर करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. या अर्थसंकल्पात कोणत्या क्षेत्रासाठी काय मिळाले याची माहिती दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.